हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना मस्त मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल उपवासाचा भन्नाट पदार्थ बघणार आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि उपवास नसेल तरीसुद्धा सगळे आवडीने खातील असा पदार्थ आज आपण इथे बघणार आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हां, आणि त्याआधी मी सांगते की आपण आज काय करणार आहे. तर आज आपण इथे बनवणार आहे उपवासाचे गुलाबजाम. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये साधारण 1.5 फुलपात्र पाणी घेतलेलं आहे. 1.5 फुलपात्र पाण्यासाठी जवळपास पाऊण फुलपात्र मी इथे साखर घालून घेतलेली आहे. आता साखर छान विरघळू द्यायची या पाण्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला जवळपास एक तारीच्या जवळपास जाणारा पाक बनवायचा आहे. खूप एकतार पडणारा पाक नको आहे आपल्याला, अगदी थोडंसं स्लाइटली एकतारीच्या जवळपास जाणारा, थोडा चिकट होईल एवढाच पाक हवा आहे. तुम्हाला जर असं समजत नसेल तर साखर विरघळल्यानंतर एक 10 ते 12 मिनटं हा पाक तुम्ही शिजू द्या आणि त्यानंतर हा पाक आपला रेडी होतो. इथे बघा पाक रेडी झालेला आहे. यामध्ये आता मी घालते वेलची पावडर. वेलची पावडर घालायची आणि पाक आपण आता बाजूला ठेवून द्यायचा. इथे मी साधारण 2 मीडियम आकाराची रताळे शिजवून घेतलेले आहेत. आता आपल्याला याची साल काढून घ्यायची. तर या पद्धतीने बघा शिजवून घ्यायची. कुकरमध्ये शिजवून तुम्ही 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये छान मस्त शिजले जातात. आता तुम्हाला तुमच्या कुकरचा अंदाज असेल त्याप्रमाणे तुम्ही रताळे छान मौसूद शिजवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही या पद्धतीने स्मॅश करून घ्या. किसणीने जरी किसून घेतलं तरी काही हरकत नाही. आता यामध्ये आपल्याला जेवढी बसेल एवढी मिल्क पावडर घालायची आहे. आता ही मिल्क पावडर कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध असते. तर इथे साधारण पाऊण वाटी मिल्क पावडर यामध्ये बसलेली आहे आणि छान आता याला मळून घ्यायचं आहे. अजिबात पाणी किंवा दुधाचा कशाचाही वापर करायचा नाही. या रताळाच्या मॉइश्चरमध्ये जेवढी मिल्क पावडर भिजेल एवढी मिल्क पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे. इथे साधारण थोडंसं पाव चमचा तूप घालून घेते मी, जेणेकरून हाताला चिकटणार नाही. आणि या पद्धतीने छान मळून घ्यायचे आणि तुपाचा स्वाद खूप छान या गुलाबजाममध्ये लागतो सुद्धा, त्यामुळे अगदी पाव ते अर्धा चमचा तूप घालून घेतलंय. नसेल घालायचं, नाही घातलं, स्किप केलं तरी काही हरकत नाही. तर या पद्धतीने छान मळून घेतलंय. तुम्ही बघू शकता किती छान एकजीव असं एकसंध असं आपलं पीठ गुलाबजामचं तयार झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला याचे गोळे करून घ्यायचेत. आता आपण नेहमीच्या गुलाबजामसाठी जसे गोळे बनवतो तसेच गोळे बनवून घ्यायचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साईज कमी जास्त ठेवू शकता. मी इथे मीडियम आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान शायनी असा हा गुलाबजामचा गोळा तयार झालेला आहे. आणि याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक दाखवते. बघा, हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं जेणेकरून अजिबात चिकटत नाहीत. आणि इथे मी सगळे गुलाबजामचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता तेल गरम करायला ठेवलं होतं. खूप जास्त कडकडीत तेल आपल्याला गरम करायचं नाहीये, अगदी मंद आचेवर तुम्ही तेल गरम करून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला अंदाज येत नसेल तेल किती गरम आहे याचा, तर एक gulabjam आधी घालून पहा. खूप जास्त गरम असेल तर गॅस थोड्या वेळ बंद करा आणि त्यानंतर तुम्ही gulabjam तळून घ्या. जर तुम्ही एकाच वेळी कडकडीत तेलामध्ये जर जास्त gulabjam घातले तर बाहेरून त्याचा रंग अगदी डार्क ब्राऊन होईल, करपल्यासारखे दिसतील, आतमधून तसंच राहण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो तेलाचं जे टेम्परेचर आहे ते योग्य असावं. आता हे gulabjam आपल्याला मंद आचेवर छान तळून घ्यायचे. तुम्ही रंग बघू शकता किती छान अप्रतिम रंग आलेला आहे. अजून एक 2 ते 3 मिनिट आपण याला तेलामध्ये छान तळून घेऊ आणि तुम्ही बघू शकता अजिबात तेलामध्ये फुटत नाहीत, परफेक्ट तळले जातात. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक बॅच तळून दाखवते. इथे बघा, इथे आपले 4 gulabjam मी इथे एका वेळी घातले होते. माझी कढई थोडीशी लहान आहे, तुम्ही मोठ्या पसरड्या कढईमध्ये तळले तर एका वेळी तुम्ही साधारण 5 ते 6 gulabjam आरामात तळून घेऊ शकता. इथे बघा मस्त छान अगदी परफेक्ट रंगावर इथे आपले gulabjam सगळे तळून झालेले आहेत. याच पद्धतीने मी बाकीचेही सगळे gulabjam तळून घेतले आणि त्यानंतर आता हे gulabjam आपल्याला कोमट पाकामध्ये घालून घ्यायचे आहेत. पाक थंड झाला असेल तर थोडासा लाईट त्याला गरम करून घ्या आणि त्यानंतर हे gulabjam या पाकामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि छान 5 ते 6 तास मुरू द्यायचे. त्यानंतर अगदी मस्त मौसूद असे हे रसरशीत gulabjam खाण्यासाठी तयार होतात. कोणी म्हणणारच नाही की हे रताळ्यापासून बनवलेले gulabjam आहेत, एवढे चवीला हे भन्नाट लागतात. तुम्ही बघू शकता रंग किती अप्रतिम आला आहे, त्याचबरोबर एकदम परफेक्ट असे छान हे मौसूद gulabjam तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही उपवासाचे gulabjam नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. चला तर मग तुम्हाला ही उपवासाच्या गुलाबजामांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. तर बघा इथे आपला gulabjam अगदी पाक आतमध्येपर्यंत छान मुरला गेलाय आणि परफेक्ट असा हा gulabjam तयार झालाय. मी तुम्हाला हाताने सुद्धा फोडून दाखवते, एक नंबर हे gulabjam तयार होतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पटकन या उपवासाच्या gulabjam रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान मस्त खमंग आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात रहा. Bye bye.